एक महिला ही जग बदलवू शकते, आपण बघितलेलं आहे. जर राजमाता जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज घडले नसते. येणाऱ्या काळामध्ये घरी राहून या सरकारला धडा शिकवण्याची आपल्याला संधी मिळणार आहे वोट फॉर ओपीएसच्या माध्यमातून. किती महिला भगिनी आपापल्या छोट्या छोट्या बाळाला घेऊन त्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्या आंदोलनामध्ये त्यावेळच्या सरकारने लाठीचार्ज केला, पाण्याचे धुवारे सोडले, तरी सुद्धा महिला भगिनी आपल्या लहान लहान मुलांना घेऊन त्या आंदोलनात सहभागी झालेल्या होत्या. आणि या कुठलंही आंदोलन असो, आंदोलन महिलांशिवाय यशस्वी होऊ शकत नाही. आणि म्हणून माझी सर्व महिला भगिनींना विनंती आहे की आता तुम्ही शांत बसू नका. आता पुढे निवडणुका आहेत, निवडणुकीच्या काळामध्ये आपण नारे तर खूप देतो. वोट फॉर ओपीएस, जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करणार, जो देईल पेन्शन त्याला देऊ समर्थन, जो पेन्शन बहाल करेगा वही देश पे राज करेगा. माझे बरेचसे तालुका पदाधिकारी पण इथे आहेत. मी तुम्हाला विचारू इच्छितो, केवळ आंदोलन केल्याने आपण आंदोलन का करतो? लोकांचं समाजामध्ये एक वातावरण तयार व्हावं, लोकांमध्ये विषय जावा. परंतु जर आपण या नारे देत असू तर त्या पद्धतीने काम आपलं चालू आहे का? वोट फॉर ओपीएस म्हणल्याने किंवा जो देईल पेन्शन त्याला देऊ समर्थन असं म्हणण्याने नाऱ्यांनी होणार आहे का? हे केवळ नाऱ्याने होणार नाही, याच्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांपर्यंत जावं लागेल. आज ताई खूप चांगलं सांगितलं त्यांनी, आपल्या त्यांचे जे मिस्टर आहेत त्यांना समजवलं, जीपीएस योजना ही कामाची नाही, जीपीएस योजना ही कामाची नाही, त्यांनी समजवलं. तुम्ही सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. आमच्या ज्या ताई आहेत, जे आमचे भाऊजी आहेत आमच्या ताईचे, म्हणजे तुम्ही आमच्या सगळ्या ताई आणि तुमचे जे मिस्टर आहेत ते आमचे भाऊजी, ते बऱ्याच जण या ओपीएस मध्ये आहेत आणि बरेचसे आमचे भाऊजी आमच्या ताईला कंट्रोल करतात, कारण आपली संस्कृतीच तशी आहे. जे आमचे भाऊजी सांगतील तेच आमच्या ताई करतील. पण आता हे आपल्याला बदललं पाहिजे. आता आपण त्यांना सांगू, आम्हाला सुद्धा पेन्शनची गरज आहे, तुम्हाला तर मिळतं, आम्हाला सुद्धा पेन्शन पाहिजे. यावेळेस तुम्ही आमच्यासाठी आम्ही ज्याला म्हणतो त्याला मतदान करा, जो आम्हाला पेन्शन देईल त्यालाच आम्हाला मतदान करायचं. ही भावना आता आपल्या प्रथम मनामध्ये रुजली पाहिजे. याच्यामुळे.